कोल्हापूर रोडवरील अंकली फाटा येथे देशी बनावटीचे पिस्तूल कमरेला लावून फिरणाऱ्या तरुणाच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या तरुणांकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतूस असा एकूण एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. विकास अर्जुन चौगुले, वय वर्ष तेहतीस, राहणार माळवाडी, तालुका पन्हाळा असे अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक अवैध शस्त्रांवर कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग करत होतं आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित विकास चौगुले हा देशी बनावटीचे पिस्तूल कमरेला लावून अंकली येथे फिरतो आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी अंकली येथील श्रेयस शुद्ध पेयजल या ठिकाणी सापळा लावून संशयित विकास चौगुले याला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल, जिवंत काडतुसं मिळाली. परवान्याबाबत विचारलं असता त्याच्याजवळ कोणताही परवाना नसल्याचं उघड झालंय आणि यावेळी त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल, दोन जिवंत काडतूस असा एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईसाठी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं.